मंडळी नमस्कार, खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का प्रत्येक गोष्टीची खात्री आणि शहानिशा करण्यासाठी हा चॅनल धडपडतोय आणि मूळ स्वरूपाचं चित्रीकरण म्हणा किंवा मूळ स्वरूपाची बातमी आपल्यापर्यंत पोच करायचं काम करत आहे चॅनल हा. तर मंडळी, परवाच आत्ताच भारत धोंडाप्पा मळगे नाथखोळा परिवारचे मालक यांनी राधा नावाची जी खिल्लार गाय खरेदी केली, परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली असेल गुलाल टाकलेली, तर त्या राधा नावाच्या कालवडीची ही आई. तर ह्या गाईचं वर्णन करायचं झालं तर अतिशय खरंच दुधाच्या वंशावळीतली जर्शीची सड किंवा जर्शीची कास कशी असते किंवा म्हशीची कास किंवा म्हशीचे सड कसे असतात त्या प्रमाणात त्या क्वांटिटीत दूध देणारी ही गाई आहे. जवळपास मंडळी ही गाई 5-5 लिटर दुधाची ही गाई आहे आणि ह्या गाईच्या वंशावळीतून किंवा ह्या गाईची खाण भारत धोंडाप्पा मळगे यांच्या नशिबात मिळालेली आहे. तर मंडळी, या गाईचा चौक म्हणा किंवा शरीर बांधा म्हणा अतिशय सुंदर, किंवा नजर म्हणा किंवा जे आपण टाकुळा म्हणतो तो अतिशय सुंदर आणि कांबळ या गाईला आहे किंवा पाठीचा रुंदपणा. तर मंडळी, अशा गाई दुर्मिळ आहेत आणि अशा गायींची पैदास खोंड असो किंवा कालवड असो, ज्याच्या नशिबात आहे तर तो सर्वात नशीबवान आहे, भाग्यवान आहे. फक्त त्याला सांभाळायचं किंवा निगा राखण्याची किंवा संगोपन करण्याची एक भावना असली पाहिजे किंवा तयारी असली पाहिजे. अशा खिलारप्रेमींना खरंच हे खिलार खूप मोठं परवडणार आहे आणि फायद्यात पडणार आहे. तर मंडळी, अशा गायी ज्यांच्याकडे आहेत तर त्या गायी खरंच एक जातीवंतपणे लक्ष देऊन संगोपन करत चला. छातीला व्यवस्थित योग्य असणारी, पायाला काटकपणा असणारी गाई मंडळी, आणि त्यानंतर जे कानकवाळी म्हणतो किंवा नवीन माणूस आल्यानंतर बघण्याची धमक म्हणा, हे दुर्मिळ खिलार गायींमध्ये आहे. तर ह्या गाईची ही राधा नावाची कालवड आहे. तर राधा नावाची कालवड जवळपास 15 ते 16 महिन्याची आहे मिळालेल्या माहितीनुसार. चौकाला अगदी रुंद गाई आहे, शेपूट अगदी व खालच्या बाजूला बारीक आहे. आणि खरंच मी आत्तापर्यंत चॅनलमधून बऱ्याच गायी चित्रीकरण केल्या, मात्र ह्या जातीची म्हणजे काळविटासारखी काकाळ जात आणि कासेला घेरा घागरीसारखा ही दुर्मिळ घटना आहे किंवा दुर्मिळ गोष्ट आहे की मला असं वाटायचं कधी कधी की काटाळपणा, काकाळपणा किंवा हरणासारखा असल्यानंतर दुधाला कमी असू शकते. तर मंडळी, या ठिकाणी ती गोष्ट खोडून टाकली जाते माझ्या मनातून की जिला पारा आहे किंवा जी कावरी बावरी होते किंवा जिला खरंच शिंग अगदी मादी रूपातला आहे, मात्र पाठीमागं कासला आणि दुधाला गाई थोडीफार कमी असायची असं मला वाटायचं. मात्र या गाईनं आज माझं डोळ्याचं पारणं फेडलेलं आहे आणि त्यानंतर बघणाऱ्यांचं सुद्धा डोळ्याचं पारणं फेटणार आहे मंडळी.
आवर्जून खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल अनुभवायला विसरू नका, कारण का आज तुम्हाला जे काही मिळणार आहे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून ते अगणित अफाट मिळणार आहे. आणि आज आपला वेळ वाया जाणार नाही, खर्च वाया जाणार नाही, वेळेत सर्व काय व्यवस्थित मिळेल. मात्र प्रत्येकाची तयारी असावी. आज बघतोय आपण, आज माणसाच्या आयुष्याला किंवा शरीराला किंवा आरोग्याला ज्या काही गोष्टी लागत नाहीत अशा गोष्टींमध्ये अफाट पैसा खर्च होतो, अफाट वेळ जातो. तर तोच अफाट पैसा आणि अफाट वेळ जर अशा गोष्टींना दिलात तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर या गायीची जी कालवड भारतमामाने घेतली आहे राधा नावाची, तर त्या खरंच कालवडीच्या बापाच्या मी शोधात आहे आणि तो बाप थोड्याच वेळात किंवा थोड्याच दिवसात तो जग जाहीर करण्यात येईल. कारण का ज्या ठिकाणी खरंच जुनं ते सोनं आहे ते जाहीर करण्यासाठी मला खूप आनंद होईल. या ठिकाणी मालक नाही उपलब्ध सध्या, जर मालक भेटला आपल्याला तर त्या मालकाकडून माहिती आवर्जून मी घेईन. आणि त्यानंतर ह्या गाईच्या पोटी जी राधा झाली तर त्या राधाचा वडीलसुद्धा जाहीर करायला मला आनंद होईल. तर या वयातसुद्धा कानगड एकदम आकाशाच्या दिशेने किंवा कानाला पीळ म्हणा, ताट मोड म्हणा, सर्व काही गोष्टी योग्य आहेत. तर भारत मळगे मामा यांच्या आयुष्यातल्या कष्टाचं फळ म्हणून म्हणायला काय हरकत नाही, ती राधा नावाची जी काही गोष्ट मिळाली तर ते सार्थक आहे त्यांच्या कष्टाचं. मंडळी, आवर्जून ही गाई आणि राधा नावाची कालवड बघायला विसरू नका. अगदी फुल्ल मापाची देखणी, आखीव रेखीव कोरीव काटाळसुद्धा. मंडळी, या ठिकाणी मी उशीर झालं तिला स्पर्श करायचा प्रयत्न करतोय, जवळ जायचा प्रयत्न करतोय, मात्र आज ती जवळ येऊ देत नाही नवीन माणसाला. यावरून समजतं आखीव रेखीव कोरीव काटाळासुद्धा दुधाची वंशावळ किंवा दुधाची खाण आहे. तर अशा गायींच्या मालकांना मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. आणि त्यांनी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून कुठूनही माहिती जर भेटली किंवा बातमी भेटली चॅनलच्या संदर्भात तर आजच आणि आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्यानंतर आपल्या आयुष्यातल्या अनमोल गोष्टींची संधी घालवू नका. धन्यवाद मंडळी.